एका अभिनेत्रीने म्हटलं होतं, तुम्ही आता आमच्यावर जळत असाल नाही? हो.
चक्क.
म्हणजे एकतर पहिलं तिचं डेअरिंग हे माझ्याबरोबर बोलण्याचं, त्या अभिनेत्रीचं. पण मी म्हटलं बालिश आहे, जाऊ दे. तर तुम्ही जळत असाल ना आता? म्हटलं का, कारण काय जळण्यापाठी, कारण काय? म्हणजे एकतर मला माझ्याकडे जलसी वगैरे हा प्रकारच नाही आहे. मी कधी कम्पेअर करत नाही, मी कॉम्पिटिशन करत नाही कोणाबरोबर. तर कारण काय असणार? नाही, आता आम्हाला ना इव्हेंट मिळतात, आम्हाला खूप पैसे मिळतात, तुमच्या वेळेला पैसे मिळत नव्हते, असं सगळं ऐकून घेतलं मी. आणि म्हटलं आता मी बोलू, तुम्ही भिकारी आहात म्हटलं, तुम्ही दळिद्री आहात, आम्ही श्रीमंत आहोत. का विचार म्हटलं, कारण तुम्हाला पैसे मिळतात, आम्हाला जे मिळाले ना ते तुम्हाला मिळालेलं नाही आहे आणि ते मिळणार नाही, ते दिसणार पण नाही. म्हणजे आता म्हटलं भिकारी कोण आहे? तुम्ही आहात. ह्या अशा माणसांबरोबर ज्यांच्याबरोबर काम केलं, आज मला सांगा तुम्ही दाजी भाटवडेकर, सुलभाताई वगैरे ही जी दिग्गज मंडळी होती, अरविंद देशपांडे, नंदकुमार रावते डिरेक्टर, मामा तोरडमलांबरोबर काम, डॉक्टर काशीनाथ घाणेकरांबरोबर काम करायला मिळणं हे केवढं आहे. मग श्रीमंत नाही का मी? म्हटलं पैशाने नाही आम्ही श्रीमंत, त्यावेळेचे कलाकार पैशाने नसतील श्रीमंत, पण जी पुंजी मिळाली त्या पुंजीवर पन्नास वर्ष काढली आहे.
मग हे कोण श्रीमंत, कोण
श्रीमंत कोण? म्हटलं असं नसतं. आणि बरं ते पैसे मिळत आहेत ते कुठल्या याच्यावर, अभिनयाच्या जोरावर नाही म्हटलं मिळत आहेत.
सुपारी, रिबीन कापायचं.
हां, तुम्ही म्हटलं सुपाऱ्यांवर, आम्हाला सुपारी प्रकारच माहिती नाही. म्हणजे मी आजही सांगते ना तुम्हाला की मला कुठल्या कार्यक्रमाला जर कोणी बोलवलं तर मला पैसे घेतात हे माहितीच नव्हतं. आज बिचारा अतुल आपल्या ह्याच्यात नाही आहे, पण मी अतुल एकदा होता त्या कार्यक्रमाच्या ह्याच्यात, तर अतुलला त्याने पाकिट वगैरे दिलं, ते मला काय देताना वाटतं त्याला दिसलं नाही किंवा काय, तर मला म्हणाला तुला, तर म्हटलं काय असतं? म्हणाला पैसे घ्यायचे असतात, आपण कार्यक्रमाला जातो त्याचे. तर म्हटलं अरे असं कसं घेणार? असं नाही म्हणाला, तू येतेस ना, तुझा वेळ देतेस ना, त्याचे पैसे असतात ते, भले तू हजार रुपये घे, दोन हजार रुपये घे, पण घ्यायचे.
तर मी म्हटलो, मी हो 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 केलं हां. आणि मग तरी मला ना मनात असं आलं की नाही, आपल्यावर प्रेम करतात ही माणसं म्हणून बोलवतात ना आपल्याला, मग त्याची किंमत आपण कशी करायची पैसे मागून ते. आणि दुसरं असं होतं की पैसे दिल्यानंतर ते आपली किंमत करतात. मग ते दोन तास बसा म्हटले तर दोन तास आपल्याला बसायला पाहिजे. म्हणजे जर माझं हे असेल की बाबा मी आले, तुम्ही बोलवले, तुमच्या प्रेमापोटी मी आले, पण मला एका तासात मला जायचंय, भले त्यांचा कार्यक्रम मग चार तासाने सुरू हो, चार तास नाही मी थांबणार, मला तो हक्क पाहिजे की मी निघाले म्हणण्याचा,
बरोबर आहे अगदी.
बरोबर की नाही?
बरोबर.
ते पैसे घेतले की बांधील झालं ना आपण. मग ते बुगू बुगू म्हणाले की आपण बुगू बुगू करा, कशाला ते, ते रक्तात नाही आणि ते जमणार नाही. म्हणून मी म्हटलं की मला पैशाने मी कमी श्रीमंत असेल, हां, जे मगाशी म्हटलं तुम्हाला, छान साड्या नेसायला मिळतात, छान कपडे घालायला मिळतात, गाडीतनं फिरायला मिळतंय, मोबाईल आहे, दागिने घालायला मिळतात, दोन वेळ मस्त जेवायला मिळतंय, मासे खायला मिळतात, खायचे असतात तेव्हा इतरांना मासे खायला घालता येतात. आणखीन काय पाहिजे आयुष्यात? परमेश्वराने आयुष्य इतकं छान दिलेलं आहे, ते मस्त आनंदाने जगायचं, मज्जा करत.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.